नमस्कार मैत्रिणींनो, सोनेरी ज्वेलरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चंद्रकोरच्या बांगड्या आहेत. ह्या चंद्रकोरचं ट्रेंड आता चालू आहे. तर ह्या हँडमेड आहे, हाताने बनवलेल्या आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, हे पहा, छान अशी चंद्रकोर लावलेली आहे आणि त्याला खाली लटकन दिलेलं आहे आणि फूल बनवलेलं आहे. इथे रेड कलर आहे, इथे ग्रीन कलर, असे मल्टी कलरच्या या बांगड्या बनवलेल्या आहेत. प्रीमियम क्वालिटी आहे. लग्न सराई चालू आहे, त्याच्यासाठी तुम्ही हे घेऊ शकता. नवरीला देखील या घालण्यासाठी खूप सुंदर आहेत. याची किंमत 750 रुपये होती, पण अक्षय तृतीया निमित्त आपण ऑफर प्राईस देत आहोत. किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 450 रुपये. लवकर लवकर बुकिंग करा, ऑफर जास्त दिवस राहणार नाही आहे. आता आपण दुसरी बांगडी पाहणार आहोत. ह्याला अशी चंद्रकोर लावलेली पाहू शकता आणि खाली असे गजरा मोती लावलेले आहेत. घातल्यावर खूप सुंदर दिसते. छान अशा नवरीला घालण्यासाठी किंवा आपल्यालासुद्धा हेवी साडीवर घालण्यासाठी खूप सुंदर दिसतात. असे तुम्ही हिरव्या बांगड्यांच्या बाजूने घालू शकता. पूर्ण चुडा असा सुंदर दिसतो बघा. याची किंमत असणार आहे, हे सुद्धा 750लाच होत्या, पण आता अक्षय तृतीया निमित्ताने ऑफर प्राईस ठेवलेली आहे मैत्रिणींनो. यासुद्धा तुम्हाला येणार आहेत फक्त 500 रुपयाला. 500 रुपयाला दोन बांगड्या येणार आहेत. या किमती कुठेही तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये मिळणार नाही मैत्रिणींनो. आवडल्यास लवकरात लवकर बुकिंग करा. फिनिशिंग बघू शकता. त्यानंतर आणखीन एक आपल्याकडे डिझाईन आहे, हे पाहू शकता. हे मशीन काम आहे, हे हँडमेड नाही आहे. सुंदर असे रुबी स्टोन लावलेले आहे साईडने. मॅट फिनिशचे आहे, 1 ग्राममध्ये आहेत ह्या. भरगच्च अशी बांगडी आहे ही. ही सुद्धा तुम्ही अशी घालू शकता. आता ही एकदम लहान बांगडी आहे, त्याच्यामुळे हे असं मोठं जास्त दिसतंय. तुमच्या हाताच्या मापाची बांगडी येईल तेव्हा ते बरोबर दिसेल. ह्या लहान मुलींच्या बांगड्या आहेत.
दोन दोनचा गाळा येतो. ह्यासुद्धा खूप महाग बांगड्या असतात मैत्रिणींनो, पण आपण अक्षय तृतीयानिमित्त ऑफर प्राईजमध्ये लावलेल्या आहेत फक्त आणि फक्त 350 रुपयाला. बघू शकता. आवडल्यास दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर लवकरात लवकर बुक करा, जेणेकरून तुम्हाला लग्न समारंभ असेल किंवा काही प्रोग्राम असेल तर ते तुम्हाला घालता येईल. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. या बांगड्या हँडमेड असल्यामुळे बनवायला थोडा वेळ लागतो, तर तुम्ही कमीत कमी 15 दिवस आधी तरी बुकिंग करा, म्हणजे ते तुम्हाला बनवून तेवढ्या वेळामध्ये भेटून जाईल.